15 ऑगस्ट रोजी बदलापूर शहरात वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून मागील अनेक वर्षांपासून बदलापूर शहरात वर्षा मॅरेथॉन आयोजित करण्यात येत आहे. या वर्षा मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन युवा मित्र वरुण म्हात्रे यांनी केलं आहे. या स्पर्धेत हजारो रुपयांची आकर्षक पारितोषिकं असणार आहेत. बदलापूर गाव कात्रप चौक बेलवली परिसरातून या मॅरेथॉनला सुरुवात होते, तर गांधी चौकात मॅरेथॉनचा समारोप होतो. या मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन युवा मित्र वरुण म्हात्रे यांनी केलं आहे.
15 ऑगस्ट गुरुवार दिनांक 2024 रोजी भव्य वर्षा मॅरेथॉनचं सालाबादप्रमाणे शिवसेना शहर शाखा आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे लोकप्रिय नगराध्यक्ष शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि त्यांच्या फाउंडेशन वामन म्हात्रे फाउंडेशनच्या संकल्पनेतून आपण वर्षा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येते. तर या वर्षा मॅरेथॉनमध्ये 10,000हून अधिक विद्यार्थी, त्यात शालेय विद्यार्थी असतील, ॲथलेटिक क्लब्सचे विद्यार्थी असतील किंवा ओपन गट, शहरातील नागरिक, महिला, युवक सगळे यात सहभागी होऊन ही मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पाडतात.
कशा प्रकारे असणार आरोग्याची काळजी कशी घेतली स्पर्धकांची?
आरोग्यासंदर्भात दुबे रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय किंवा इतर काही खाजगी रुग्णालय या ठिकाणी आम्ही ॲम्ब्युलन्स सेवासुद्धा आणि प्रत्येक धावपटूंच्या मागे पायलटसुद्धा असतील. आम्ही काळजीपूर्वक त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांना काही मेडिकल हेल्प लागेल ती त्वरित त्या ठिकाणी करण्यात येईल.